नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर उद्या 15 ऑगस्ट आहे, तर माऊचा पहिला म्हणजे शाळेतला पहिला हा 15 ऑगस्ट सेलिब्रेशन आहे. तर आज तिला म्हणजे पूर्ण ट्रेडिशनल ड्रेस घालून जायचं आहे. टीचरला विचारलं फ्रॉक चालेल का, तर टीचर बोलली नाही, म्हणून पूर्ण ट्रेडिशनल ड्रेस पाहिजे. त्यासाठी काल मी PMGPला गेले, तिच्यासाठी सलवार, कुर्ता, ओढणी सगळं काही आणलेलं आहे. तर आता तिला मला नटवायचे, तिला शाळेत पाठवायचे. आता 15 मिनटं राहिले, तोपर्यंत तिचं आवरून घेते, तिला नटवून घेते. तर चला, तिला नटवताना दाखवते तुम्हाला. नाही, तिचा मेन म्हणजे ड्रेस दाखवते तुम्हाला. तर बघा, हा कुर्ता आहे वरचा आणि लॅगीज आहे. ॲक्च्युली एक 350चा भेटलं आहे. ही लॅगीज 150 रुपये, हा कुर्ता 150 रुपये. आम्ही मोठ्यांची लॅगीज 150 रुपयाला भेटते, अशी 100 रुपयाला पण भेटते. आणि ह्या छोट्यांची बघा, वेळेला एवढं महाग भेटतं ना, म्हणजे जेव्हा दिवस असतो ना त्या दिवशी महाग भेटतं, इतर वेळेस काही नसतं. आणि ही ओढणी घेतली तिला छानपैकी, किती छान वाटते ना. तर आता पटापट तिला रेडी.
आता हे बघा, मम्मी माऊला आता बांगड्या घालते. माव, इथं बघ.
कशी दिसते माऊ बघा.
बघा.
हा बघा तिचा ड्रेस किती सुंदर दिसतोय बघा.
बघा.
कसं दिसतंय माझा माऊला? थांबा, उजेडात दिसतंय, दिसत नाही नीट. तर बघा, माऊ कशी दिसते सांगा मला तुम्ही कमेंट करून. माऊ दाखव, नीट उभी राहा, सगळ्यांना बघू दे तू कशी दिसते ती. सरळ उभी राहा, असं पाय पाय ठेवून नाही, सरळ उभी राहा. असं झेंडा हातात पकडून दाखव सगळ्यांना. बोल जय हिंद. <laughs> आता कुठे चालली सांग? स्कूलला चालली माझी माऊ तयारी करून. टाइम झाला आता आमचा. हो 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 हो, चला निघूया आपण. तयारी आता झालेली आहे. तुम्ही विचार करत असाल की आज चिऊ घरी काय, तर चिऊची तब्येत बरी नाही तिला, सॉरी ताप आलाय चिऊला. म्हणून असलं वगैरे तिला ताप येतोय, डोकं दुखते, पोटात दुखते आणि आजोबा चक्कर पण येते, म्हणून ती आज घरी आहे. तिला आता डिस्पेन्सरीला घेऊन चालले आणि माऊला स्कूलला. तर आता निघालोय आम्ही स्कूलला जायला. चला चला चला. अगं मस्त, चल लवकर चला. माऊ चालली, स्कूल आल्याजवळ. शाळेच्या इथे पण बघा. जा लवकर जा, जा दादाबरोबर जा. बाय.
आता माऊला सोडवले आणि चिऊला घेऊन डिस्पेन्सरीला चालले. बिचारीचं तोंड बघा कसं उतरलंय. रात्री जेवली पण नाही ती, खूप अशी उलटी पण झाली तिला बिचारीला. डिस्पेन्सरी आता इथं चालले आतमध्ये. ही माऊ आहे काय? माऊ बघ कशी बसली. माऊ गालावर हात ठेवून बसली. तर इथे बघा स्टुडंट उभे आहेत मोठे, कारण की हे बालवाटिका PQRचे जे छोटे स्टुडंट आहेत ना त्यांचे फोटो काढायचे, तर त्यांना पकडायला सांभाळायला हे सगळे जण त्यांना फोटो काढायचे म्हणून इथे गर्दी झाले. आम्ही पॅरेंट्स लोक सगळे बाहेर उभं राहिले, का तर मुलं बघून रडतायत म्हणून. काय काय मुलं तर पळत तर सुटलेले आहेत की मम्मी मम्मी करत, म्हणून आम्हाला सगळे बोलले की तुम्ही बाहेर जाऊन उभं राहा म्हणून. आणि ते फोटो काढायचे चाललेत आता मुलांचे ग्रुप फोटो. बघताना सगळी मुलं लाईनीत उभे राहिलेत आणि फोटो घेतात सर. गावी गेला वाटतं ना? चला घ्यायला जाऊया.
Don't go alone, okay? हाँ, Somesh. Anaira.
मैत्री मैत्रीचा फोटो घेतोय, माऊची मैत्रीण. हे बघा इथं मुलांचे फोटो घ्यायचे चालले टीचरचे. हा दोघी चाललेत मैत्रिणी मैत्रिणी. किती सुंदर दिसतात बघा ना मुली. मुलींना भरपूर कपडे असतात. हो माऊ बघा, माऊ बघा, तिची दीदीकडे गेली. <laughs> माऊने लगेच फ्रेंडचा हात सोडला बहिणीला बघून. आमची आजारी दीदी. आता आम्ही हॉस्पिटलमधून आलो म्हणून आम्हाला उशीर झाला, पण यांचे फोटो काढेपर्यंत ह्यांनाच उशीर झाला. इथे आता फोटोशूट इथे पण केलं माऊचं, फोटो काढले छान. खरं सांगा माऊ कशी दिसते ते कमेंट करून सांगा. मुलांचं काय पायजावर करतो. चला येते, चल चलो आ जाओ.
वाव, छान छान. रीती पण आलेली आहे स्वरूप सोबत. माऊ लगेच नाचायला लागली. लक्षिका कुठे? लक्षिका पण आले. ते जिथे फोटो काढले तिथे लक्षिका बघा. हाय लक्षिका. म्हणजे व्हिडिओ फोटो काढून झालेला आहे. ही माऊची फ्रेंड रित्वी आणि रित्वीचा भाव स्वरूप आणि स्वरूपची मम्मी. रित्वी आणि स्वरूपची. अजूनही काही मोठीचं नाव नाही माहिती आम्हाला. चला जाऊया घरी. चल घरी चल दीदी.
माऊ बोलते की मम्मा मी तुला उचलते.
आले मी हॉस्पिटलमधून, मावाला उशीर होईल म्हणून. तर कसलं काय बघा, 1:15 झाला निघता निघता, फोटो काढता काढता. नखरा बघा तिचा. <laughs> नुसती ओढणी उडवा उडवीची कामं चाललीत. ते बघ म्हातारी म्हातारी काय करते, अशी येते चालत. हाई बघितला हिचं आगावपणा कसा चाललाय. सगळे बघून हसतायत, अरे ही काय करतेय, सगळे बघून हसतायत इथले. ड्रेस सोड, म्हाताऱ्यासारखी चाल. अगं ड्रेस खराब होईल मग, चल ना. हा म्हातारीच आहेस तू. हिला बघा सरळ चालताच येत नाही मावड्याला. बाय, आम्ही चाललो घरी. चल चल चल.
असू दे, असू दे. आली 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 पळत, आली पळत, आली पळत. आली. इथं बघा, मी दरवाजा उघडते आणि ही बघा कशी लटकते दरवाजावरती. स्वतःला उघडायचे तिला दरवाजा, उघडत तर नाहीये. अशीच तिला आत ढकलते, थांब. आली घरात. घरी येऊन आमचं सगळं बघा कामं झालेत, खाणं पिणं झाले, कामं तर काही नाही झालेत, कारण की सकाळपासून बाहेरच होते मी. आज माऊचा स्कूलमध्ये indipandanceday साजरा केला, त्यामुळे तिला व्हाईट ड्रेस घालून बोलवलं होतं. आणि त्यासोबत मी चिऊला डिस्पेन्सरीला घेऊन गेले होते आमच्या इथे. तर काय झालं, तिथं नेलं, त्यांना सांगितलं की हिला सर्दी सर्दी थोडीशीच आहे, म्हणजे नॉर्मल आहे, पण थंडी ताप भरून येते, डोकं दुखते, चक्कर येते, अचानक तिला म्हणजे पोटात पण दुखते, उलटी, सगळं एकत्र झालं तिला. तर डॉक्टरांना सांगितलं तर तिचा आज बीपी कमी होता. बीपी कमी झाला, त्यामुळे मग डॉक्टर बोलले हॉस्पिटलला जावा, ब्लड टेस्ट इमर्जन्सीमध्ये करा. तर इमर्जन्सीमध्ये आम्ही ब्लड टेस्ट केले तिचं. मग सांगते की 11ला गेली, घरी आली, बॅग पर्स घेतली, पैसे घेतले आणि हॉस्पिटलला गेली. तिथून आले की हिला घ्यायला गेले. आज यांचा फोटो काढायचा होता स्कूलमध्ये म्हणून उशीर झाला, 1:15ला आले. मी तरी 12:45ला तिथे पोचले. चिऊला बोलली जाऊया पटकन म्हणून ब्लड टेस्ट झालं तसं आम्ही गेलो आणि शाळेच्या इथे गेलो तर तिचं फोटोशूट चालू होतं. मग तिच्या मैत्रिणींबरोबर फोटो काढले, काय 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 करत होती, म्हणजे चाललं होतं या मैत्रिणीचं. आणि आता बघा ना, तिच्या भावल्यांना घेऊन कशी झोपली, म्हणजे झोपली नाही, झोपायचा प्रयत्न करते. तर बघा ती कशी झोपते ते. तर ही बघा माव झोपली नाही, झोपायचं नाटक करते. आणि ही तिची चिली पिली बघा, हे तिचे बेबी आहेत.
बेबी.
असं तिला आवडतं सोबत भावली. ही भावली एवढी सडकी आहे ना, हे बघा दाखवते. ही भावली बघा, हे बघा, ह्याच्यात काय राहिलंय, काय राहिलं या भावलीत? किती वर्ष, आता 2-3 वर्ष झाली या भावलीला, पण ही भावली माझ्या मावला भरपूर आवडते. नवीन किती आणा, हे बघा हे नवीन आहे, त्यांचा दुसरा तिसरा नंबर आहे. ही इथं अशी पहिला नंबरवाली. माव तुला आवडते का नाही आवडत ही? हिला फेकून देऊ, फेकून देऊ हिला का? <laughs> तर बघा माऊ अशी खेळते आणि झोपते पण बावल्यांसोबत. आता अशीच झोपेल ती, खेळेल खेळेल आणि अशीच झोपणार आहे. पेशंट बघा, गोड गोड तोंड बघा औषधं खाताना. नको वाटतं गोड गोळी पण नको, कडू गोळी ठीक आहे, पण गोड गोळी खायला पण नाटकी करते ही. एवढं तिचं तोंड वाकडं तिकडं होतं, ताप आलाय हो, तोंड बघा हो बिचारीचं.
हे बघा कशी झाले आज. <laughs> डोळे पण एकदम हे झालेत बिचारीचे. आम्हाला गरम होते आणि हिला थंडी वाजते. आणि गरम कसं होते ते बघा. ही बघा, ही आल्यापासून उघडी आहे, फक्त चड्डीवरती फिरते. माऊ बघू दे ना तुला. हा ही आहे ना, ही माऊ माझी आल्यापासून अशी कपडे नको आहेत का, आता गरम होते.
माझी गोळी का घेतेस?
पाऊस झाला, पाऊस येतोय जातोय येतोय जातोय.
मामा मामा गोळी खाते.
सकाळी पडला पण आता काय पडला नाही, ऊन निघाले भरपूर, तर गरम होते. आणि चिऊ बोलते मला थंडी वाजते, पंखा बंद कर. तर काय नाही, आजच्या दिवसाच्या घडामोडी अशाच चालेल, एक चांगला आणि एक वाईट असं झालंय. तर मी आता माझा व्हिडिओ इथंच थांबवते, कारण की आता हीच काय काय प्रॉब्लेम होते माहिती आहे का, चिऊ बोलली ना की माझं डोकं दुखतंय, माझं नाक दुखतंय किंवा माझं काय होतंय, पोटात दुखतंय, सेम तेच माऊ बोलते की मम्मी आ माझं डोकं दुखतंय. मग अशी शाळेत जाताना शिड्या उतरताना पण तिने असं केलं, चिऊ त्या बोलली मम्मी माझं डोकं दुखतंय अशी बोलली, तर चिऊ माऊ लगेच आ माझं डोकं दुखतंय असं तिने म्हणजे करून दाखवलं. आणि ती अशीच करते. चिऊला काय झालं ना की तिला वाटतं ती पण आजारी. आता गप्प बस माऊ. ती आज मला एवढा त्रास दिलाय ना तिने, भरपूर भरपूर त्रास दिलाय, ऐकतच नाही. मला पण डॉक्टरकडे घेऊन जा अशी बोलते ती.
पाणी पिऊ.
आता हिला डॉक्टरकडे न्यायची गरज आहे का? एवढ्या चांगल्या सुंदर मुलीला सांगा बरं. आणि म्हणते मला डॉक्टरकडे घेऊन जा म्हणून. चांगली धडधाकट आहे, पण दीदी आजारी पडली की तिला वाटतं मी पण आजारी पडले, हो की नाही? तर आज तुम्हाला माऊचा ड्रेस आणि माऊ कशी वाटली ते ड्रेसमध्ये, गेटअपमध्ये, तर तुम्ही मला नक्की खरंच कमेंट करून सांगा. मी वाट बघते की म्हणजे तुम्ही माझ्या मुलीसाठी तरी काहीतरी कमेंट कराल म्हणून, माझ्या माऊलीसाठी. तर चला मी आता माझा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.